श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर सर्वप्रथम सर्वांना आपली सुरू होणारी चातुर्मासाची जी सेवा आहे, गोपद्माची जी सेवा आहे, त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओला लगेच सुरुवात करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळतील. तर बघा, चातुर्मास म्हणजे काय? तर चातुर्मास हा शब्द चतुर्मास म्हणजे 4 महिने असा आहे. हा कालखंड आषाढ शुद्ध एकादशीपासून म्हणजेच देवशयनी एकादशीला सुरू होतो आणि कार्तिक शुद्ध एकादशी, त्यालाच आपण प्रबोधिनी एकादशी असं देखील म्हणतो, या कालावधीपर्यंत असतो. म्हणजेच जुलै ते नोव्हेंबर दरम्यानचे 4 महिने याला आपण चातुर्मास असं म्हणतो. हा कालखंड आध्यात्मिक साधनेसाठी व्रत, उपवास, जप, तप, सेवा इत्यादीसाठी खूप पवित्र असा मानला जातो. यावेळीला देव झोपलेले असतात असं आपली धार्मिक श्रद्धा आहे. या काळात कुठलंही शुभ कार्य होत नाही, लग्न होत नाही. या काळामध्ये सर्व शुभ कार्य टाळली जातात. वर्षा ऋतू असल्याने भटकंती, अडथळे असतात, म्हणून प्राचीन काळात संतांनी एका ठिकाणी स्थिर राहून आपली जे अध्यात्म आहे त्याची सेवा सुरू केलेली असते. तर या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला गोपद्मव्रत हे कसं करायचं ते सांगते. तर गोपद्मव्रत हे कधीपासून सुरुवात करायची आहे, हे व्रत किती दिवस करायचं, गोपद्मचं उद्यापन कसं करायचं, सुतक असेल, पाळी असेल तर काय करायचं, यांची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. महिलांनो, चातुर्मासामध्ये गोपद्माचं हे व्रत करण्यात येत असतं. अतिशय प्रभावी आणि महत्त्वपूर्ण म्हणजे लाभदायी असं हे व्रत आहे. चातुर्मासात बऱ्याच वर्षी आपण ह्या व्रताची सुरुवात केलेली आहे. हे व्रत बऱ्याचशा महिला खूप आधीपासून करत असतात, पण बऱ्याचशा महिलांना याची माहिती नाही, त्यासाठी हा आजचा व्हिडिओ. गोपद्मसेवा म्हणजे काय? तर गोपद्मसेवा ही चातुर्मासात केली जाणारी विशेष अशी सेवा आहे. याचा संबंध हा गायीची सेवा असा आहे. पद्म म्हणजे कमळ, म्हणजे गायीचे जे पावलं आहेत ते त्याला आपण पद्म म्हणायचं. गायीच्या पायाभोवती पद्म म्हणजे कमळाची आकृती असते आणि त्या आकृतीचं आपल्याला पूजन करायचं आहे. या व्रताचे अनेक लाभ होत असतात. सर्वात प्रथम गोपद्म व्रताला सुरुवात ही देवशयनी एकादशीपासून 4 महिने गोपद्म व्रत केलं जातं. आपल्या देवघरासमोर रोज सकाळी रांगोळीने 33 गोपद्म काढायचे आहेत. हे व्रत जे आहे ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करायचं आहे. म्हणजे देव निद्रा अवस्थेत, म्हणजे देव उठणी एकादशीला देव कार्तिक शुद्धच्या वेळी देव निद्रावस्थेतून जागे होतात. असे हे 4 महिने चातुर्मासात गोपद्मव्रत म्हणजे गाईचे पावलं जे आहेत ते आपण काढणार आहोत. मुख्य द्वारासमोरही लक्ष्मीचे पावले, स्वास्तिक, शुभ लाभ आणि त्याचबरोबर गोपद्मही काढल्या जातात. गोपद्म आपण 33 काढायचे म्हणजे आपण काढायचे, त्याचे हे व्रत असतं. अतिशय सोपं असं व्रत आहे. या व्रताचे फायदे खूप आहेत. आपल्या घरातील वाईट गोष्टीपासून रक्षण व्हावं, घरात सुख शांती नांदावी, अखंड सौभाग्यप्राप्ती व्हावी, संसारिक सुख असेल आणि घराच्या भरभराटीसाठी हे व्रत महत्त्वाचं मानलं जातं. हे व्रत महिला आपल्या पतीच्या प्रगतीसाठी करतात. चातुर्मासात अतिशय सोपे गोपद्म व्रत हे कसं करायचं हे मी तुम्हाला आता सांगितलं आहे. या व्रताने मुलांचं कल्याण देखील होतं. चातुर्मासात गोपद्म व्रत या काळात जर तुम्ही सेवा, उपाय, उपवास केले तर इतर वेळेपेक्षा जास्त पुण्य फळ मिळत असतं आपल्याला, कारण हा काळ खूप शुभ असतो. या काळात व्रत वैकल्य करत असताना त्यामुळे वातावरण हे सकारात्मक होत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे गुरुपौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपण ह्या गोपद्म व्रताला सुरू करू शकता. जर कोणाला आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत कुठली जर ही सेवा करता आली नाही, गोपद्म व्रताची कुठलाही अडचण आली असेल तर तुम्ही या सेवेला गुरुपौर्णिमेपासून तर कार्तिकी पौर्णिमेपर्यंत हे गोपद्म व्रत तुम्ही करू शकता. गुरुपौर्णिमा येत आहेत. आषाढी एकादशी ही 6 जुलैला आहे. नाही जमलं तर 10 जुलै गुरुपौर्णिमेपासून सुरू करून कार्तिक पौर्णिमेपर्यंत देखील हे व्रत आपण करायचं आहे. मनामध्ये भाव महत्त्वाचा आहे. आणि चातुर्मास हा 6 जुलैपासून सुरू होतो तर देवउठणी एकादशीपर्यंत आपल्याला म्हणजे 2 नोव्हेंबर, 6 जुलै ते 2 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. हे व्रत कधी करायचं, व्रत कसं करायचं, अगदी सोपं आहे. कोणताही उपवास करायची गरज नाही. देवघरासमोर जी जागा असेल रोज स्वच्छ करायची. पाटावर एक पाट घ्यायचा, त्यावर एक लाल कापड अंथरायचं आणि गोपद्माची रांगोळी काढायची. त्याच्यावर हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहायचं आणि धूपदीप अगरबत्ती लावायची आणि आपण त्याला नमस्कार करायचा. याने काय होतं, आजकाल सुखसोयीमुळे सहज शक्य होणारं असं आपल्याला साचे पण गोपद्म व्रताचे मिळत आहेत. जर कोणाला शक्य होत असेल त्यांनी स्वतः हाताने काढा आणि जर नसेल शक्य होत तर त्यांनी साचे मिळतात, त्या साचेने ही रांगोळी काढायची आहे. तुम्ही ही रांगोळी फुलाने काढू शकता, हळदी कुंकवाने काढू शकता, म्हणजे गोपद्म तुम्ही कोणत्याही स्वरूपात काढू शकता, फक्त त्याचं पूजन करणं महत्त्वाचं. पांढऱ्या रांगोळीने काढल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल हे नक्की व्हायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य आपल्याला गोपद्माला ठेवायचा आहे. गोपद्म हे गाईचे पावलं आहेत. गाईचं महत्त्व हे 33 कोटी देवाचं वास्तव्य आहे या गाईमध्ये, हे खूप महत्त्वाचं आहे. गाय माता ही लक्ष्मीचं स्वरूप आहे. तुळशी जवळ देवघरासमोर आपण गाय वासरू ठेवतो, तर त्यावेळेला आपण हे व्रत 5 वर्ष करायचं आहे. मासिक धर्म जर आला तर त्यांनी 4 दिवस वगळून पुढच्या दिवशी ते काढायचं आहे. जर तुमच्या घरात कोणी करणारा असेल किंवा तुमचे पती करू शकतात किंवा तुमची मुलगी करणार असेल तर तुम्ही ती रांगोळी त्यांच्याकडून काढून घेऊ शकता आणि पूजन करून घेऊ शकता. फक्त सूतक जर असेल तर सुतकामध्ये ही सेवा चालणार नाही. कोणाचं सुतक हे 11 दिवस असू शकतं, कोणाचं 1.25 महिना, कोणी 13 दिवस पाळत असेल तर त्यानंतर ही सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. या व्रताचं उद्यापन शेवटच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. गोपद्म काढायचे, त्याची पंचोपचार पूजा करायची आणि नैवेद्य दाखवायचा. सवाष्ण महिलांना हळदी कुंकू द्या किंवा तुम्हाला जर वाटत असेल तर सवाष्णीला जेवण तुम्ही करू शकता. ओटी भरायची आहे, पण ओटी भरल्यानंतर तुम्हाला त्यांच्या ओटीमध्ये 33 रुपये द्यायचे आहेत, म्हणजेच तुमचं हे व्रत पूर्ण होणार आहे. नियम हाच आहे, मांसाहार टाळायचा आहे पूर्णपणे. व्रताचा खूप लाभ होत असतो. गायीची सेवा केल्याने 33 कोटी देवाची सेवा आपल्याकडून होणार आहे. हे व्रत सर्वांनी करावं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.